नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणम या पॉडकास्टच्या तिसऱ्या भागामध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागील दोन भागामध्ये आपण देवतावंदन करणारे शंभूराजांचे श्लोक ऐकले आणि त्यांचा अर्थ समजून घेतला. आजच्या भागामध्ये आपण swakul व स्वकाव्य वर्णन या भागातले श्लोक आपण घेणार आहोत. यामध्ये महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज, शहाजीराजे आणि आपले कुटुंबीय, आपलं काव्य, आपलं लेखन याविषयीचं विवेचन केलेलं आहे. यामध्ये एकूण 10 श्लोक आहेत, त्यामुळे याचे आपण 2 भाग करणार आहोत आणि आजच्या पॉडकास्टमध्ये आपण पहिले 5 भाग, तर उद्याच्या पॉडकास्टमध्ये म्हणजेच आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये उरलेले 5 अशा पद्धतीने 10 श्लोक आपण पूर्ण करणार आहोत. swakul वर्णन यामध्ये शंभूराजांचे आजोबा महाबली परम पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे यांच्याविषयी महाराज श्लोक क्रमांक 7 मध्ये लिहितात की भृशबदान्वय सिंधु सुधाकरः प्रथित कीर्ती रुदार पराक्रमः अभवतर्थ कलासु विशारदो जगती शाह nrup क्षितिवासवः. महाराज शहाजी राजांविषयी लिहितात की विविध सामर्थ्यांचा प्रचंड समन्वय असलेले साक्षात वसुस्वरूप किंवा साक्षात शिवाचा अवतार ज्यांना आपण म्हणू शकू असे असणारे शाह म्हणजेच shahaji, जे की प्रचंड कीर्ती संपन्न आहेत, आपल्या पराक्रमाची शर्थ करणारे, अर्थकारण त्याचप्रमाणे विविध कलांमध्ये पारंगत असणारे असे हे प्रचंड बलशाली नृपथोर हे एखाद्या चंद्राप्रमाणे शोभत होते आणि असे कीर्तिमान, उदार, पराक्रमी, विविध कलांमध्ये प्रवीण असे शहाजीराजे होऊन गेले असं महाराज यामध्ये लिहितात.
या श्लोकांचा अर्थ समजून घेताना भृशबदान्वय सिंधू सुधा करा प्रतीत कीर्तिरुदार पराक्रम, ज्यांच्या पराक्रमाची कीर्ती अतिशय दूरदूरवर पोहोचलेली आहे. आणि भृशबृदान्वय सिंधू सुधाकरा, सिंधू एखाद्या सागराप्रमाणे, सुधाकर सूर्याप्रमाणे किंवा एखाद्या चंद्राच्या तेजाप्रमाणे प्रचंड बलशाली असणारे आमचे शहाजीराजे फक्त बलशाली आणि ताकदवानच आहेत असं नाही, तर अभवतर्थ कलासु विशारदो, ह्या भवतालावरच्या कलांमध्ये पारंगत आहे. अर्थामध्ये, अर्थ म्हणजे पैसा, अर्थशास्त्रामध्ये पारंगत आहे, कलांमध्ये पारंगत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण जगामध्ये त्यांचा नावलौकिक झालेला आहे. असे जगती शाह nrup, असे हे प्रचंड बलशाली पराक्रमी शहाजी राजे असे एक थोर राजे होऊन गेले असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. दुसऱ्या श्लोकामध्ये महाराज आपले वडील परमप्रतापी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय लिहितात पहा. एना कर्ण विकृष्ट कार्मुक चलत कांडावली कर्तिता प्रत्यार्थी क्षितिपाल मौली विनय हैरंभर्ची विश्वंभरा यस्यानेक वसुंधरा परिव्रढ प्रोतुंग चुडामणे पुत्रत्वम समुपागतः शिव इति ख्यातः पुराणो विभुः. यामध्ये महाराज लिहितात की एना कर्ण विकृष्ट कार्मुक चलत कांडावली कर्तित, म्हणजे महाराजांशी वैर करणाऱ्या राजांची माजोरडी गरोन्मत्त मस्तके त्यांनी कुणाला अर्पण केलेले आहेत? विश्वंभराला अर्पण केलेले आहेत, शिवाला अर्पण केलेले आहेत. येना कर्ण विकृष्ट कार्मुक चलत कांडावली कर्तित, म्हणजे जे महाबली आहेत, शक्तिशाली आहेत, पण गर्वोन्मत्त आहेत आणि महाराजांशी वैर करतायत, अशांची प्रत्यार्थी क्षितिपाल मौली निवेहरंभरचे विश्वंभरा, अशांची मस्तक त्यांनी काय केलेले आहेत? हे विश्वंभराला, शिवाला अर्पण केलेले आहे. आणि मग यस्य अनेक वसुंधरा परिव्रढ प्रोतुंग चुडामणे, आणि त्यामुळे ते चुडामणीप्रमाणे म्हणजेच शिवाप्रमाणे, चुडामणी म्हणजे शिव, शिवशंकराप्रमाणे या पृथ्वीवर काय झालेलं आहे, त्यांचं नाव झालेलं आहे. किंबहुना त्यांच्यामध्येच शिव वास्तव करत आहेत आणि एवढे पराक्रमी आहेत. तर पुढे महाराज लिहितात की पुत्रत्म सोपागत शिव इति ख्यात पुराणो विभी. आणि अशा या महान शिवाचे वडील हे शहाजी राजे होते आणि हे सुद्धा या महाशूर मुलखाचे धनी होते आणि मग त्यांच्याच पोटी असे हे महान पराक्रमी थोर असे शिवाजी महाराजांसारखे पुत्र त्यांना प्राप्त झाले. अशा पद्धतीने शिवाजी महाराज आणि त्यांचे वडील शहाजी महाराज यांच्याविषयी महाराजांनी या श्लोकामध्ये लिहिलेला आहे. पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की कशा पद्धतीनं महाराजांचं कार्य झालेलं आहे. कलिकाल भुजंग मावलिढम निखिलम धर्मवेक्षम विक्लमम यः जगतः परिरंशतोवतापोह स शिवछत्रपतिर्जयते जया. महाराज या ठिकाणी लिहितात की ज्या पद्धतीनं कलिकाल भुजंग मावलिढम, ह्या कलीच्या प्रभावामुळे, ह्या कलीच्या भुजंगानं काय केलेलं आहे, निखिलम धर्मवेक्षम विकुलम यः, आजचा जो हा धर्म आहे हा धर्म काय झालेला आहे, विकल झालेला आहे. कशामुळं? ह्या काळरूपी या कलीरूपी सर्पानं काय घातलेला आहे, त्याला विळखा घातलेला आहे, त्याला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच काय झालेले आहे, ह्या धर्माची अवस्था अतिशय हीन झालेली आहे, क्षीण झालेली आहे. मग जगतः परिरंशतो वतोपहस्स शिवछत्रपतिर्जयते जय. आणि मग अशा या विकल झालेल्या समाजाचं ताप हरण करण्याचं, त्यांचं त्रास, त्यांचा दुःख नष्ट करण्याचं काम करणारे हे कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्यामुळेच काय केला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला पाहिजे. आणि म्हणून महाराज पुढे काय करतात, शिवछत्रपतीर्जयते जय, आणि शिवछत्रपतींचा विजय असो असं महाराज या ठिकाणी लिहितात. पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की एन क्षोणी तले कला विकले बुद्धावतरम गतम गोपाले खिल वर्ण धर्म निचये म्लेंछे समासादिते भूयस्थ परिपालनाय सकलांजित्वा सूरद्वेषिणा स्वे स्वे वर्णपते चिरेन विहिता विप्रदिवर्णाक्रमाता. महाराज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना हे गोपाल म्हणजे श्रीकृष्ण आणि महान महामानव महात्मा गौतम बुद्ध यांच्याशी करताना आपल्याला दिसून येतात. क्षोणीतले म्हणजे पृथ्वी तलावर. महाराज लिहितात की येन क्षोणीतले कला विकले बुद्धावतरम गत. या पृथ्वी तलावर ज्या पद्धतीनं बुद्धाचा अवतार झाला आणि या बुद्धाच्या अवतारामुळे त्या काळामध्ये जो कलिरूपी विध्वंस धर्माला आलेलं वाईट स्वरूप हे त्यांनी नष्ट केलं, अगदी तशाच प्रकारे गोपाले खिल वर्ण धर्म निचे म्लेंछे समासादिते, ज्या पद्धतीनं गोपालानं म्हणजे श्रीकृष्णानं सुद्धा काय केलेलं आहे, अधर्माचा नायनाट केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला गौतम बुद्धांचं कार्य आहे, एका बाजूला गोपालाचं म्हणजे श्रीकृष्णाचं कार्य आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा काम केलं तेव्हा काय झालं होतं, म्लेंछे समासादिते, सर्व लोकांनी म्लेंछांना आश्रय दिला होता, म्लेंछांचं प्रस्थ ज्यांनी स्वीकारलं होतं. अशा परिस्थितीमध्ये महाराजांनी काय केलं तर भूयस्थ परिपालनाय सकलांजित्वा सुरद्वेषिण, आणि मग या भूतलावर असलेल्या सर्वांचं परिपालन करण्यासाठी त्यांनी काय केलं, काम केलं. त्यासोबतच सकल जित्वाम सुरद्वेषणम म्हणजे सुरांचा म्हणजे चांगल्या लोकांचा द्वेष करणाऱ्या सगळ्यांचा काय केला त्यांनी पराभव केला, त्यांना नेस्तनाबूत केलं. आणि मग स्वे स्वे वर्णपथे चिरेण विहिता विप्रदिवर्णः, आणि स्वे स्वे म्हणजे आपापल्या मार्गानं प्रत्येक वर्ण काय करू लागला, आपापलं काम करू लागला. आणि सर्व लोकांचं, सर्व चांगल्या लोकांचं ज्यांनी रक्षण केलं, त्यांना पुढाकार करण्यास मदत केली आणि समाजामध्ये एक व्यवस्था, एक चांगल्या दर्जाचं जीवन सर्व समाजाला त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे जगण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीची एक गणव्यवस्था ज्याने निर्माण केली असे ते कोण आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, असं शंभूराजे हे त्यांच्या वडिलांविषयी लिहितात. म्हणजे एका अर्थानं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गौतम बुद्धांचा आणि श्रीकृष्ण गोपालाचा अवतार मानून त्यांच्या अवतार कार्याची तुलना या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येते. ज्या पद्धतीनं दुष्टांचं निर्दालन श्रीकृष्णाने केलं, ज्या पद्धतीनं समाजामध्ये माजलेल्या वाईट चालीरीतींचं निर्दालन बुद्धांनी केलं, अगदी त्याच पद्धतीनं ज्या चुकीच्या गोष्टी परंपरा समाजामध्ये माजलेल्या होत्या ह्या परंपरांना थांबवण्याचं आणि त्यांना योग्य दिशेनं नेण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. एक चांगली गणव्यवस्था या राज्यामध्ये त्यांनी निर्माण केली असं शंभूराजे त्यांच्याविषयी लिहितात. महाराजांच्या राज्याविषयी सुद्धा एक श्लोक आहे, त्यामध्ये महाराज लिहितात की अकर्नाटक देशतो गिरिवरे सह्योपसह्ये परेह दुर्गणे क्षितिपालनाय नृपतेह योग बागलानावधी अकृष्णा तटमास समुद्र भीतः कृत्वा कृती दुर्गमे दुर्गे रायरी संज्ञके विजयते भूमी भृतामग्रणीः. महाराज लिहितात की कर्नाटक देशतो गिरिवरे सह्योपसह्ये, कर्नाटक देशापासून हा जो सह्याद्री पर्वत आहे हा अतिशय कसा आहे, अतिशय कठीण आहे. ह्या सह्याद्री पर्वतामध्ये सुद्धा आणि दुर्गानी क्षितिपालनाय नृपतेह यो बागलानावधी, आणि बागलांपासून ह्या डोंगरात असणाऱ्या सह्याद्री पर्वतामध्ये असणाऱ्या सर्व पर्वतांपर्यंत आणि अकृष्णा तट समुद्रभीतः, आणि कृष्णा नदीच्या पाण्यापासून म्हणजे कृष्णा नदीच्या तटापासून कृत्वा कृती दुर्गमे, आणि दुर्गम दुर्गम अतिशय कठीण कठीण असणाऱ्या डोंगरातल्या दुर्गांमध्ये विशेषतः दुर्गे रायरी सज्ञके विजयते भूमी भृतांग्रणी, आणि अतिशय कठीण असणारा हा जो रायरी दुर्ग आहे हा रायरी दुर्ग सर करून महाराजांनी काय केलेलं आहे, आपली राजधानी त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि अशा पद्धतीने धरणाग्रणी घडवून राजा धीराज आणि दुर्ग रायरी सज्ञे सार्थक ठरून हा जो विजय त्यांनी संपादन केलेला आहे, या विजयाची गाथा, या विजयाचं वर्णन महाराज या श्लोकामध्ये करतात. ते सांगतात की संपूर्ण कृष्णा नदीच्या मुखापासून, बागलांच्या सीमेपासून ते सह्याद्रीच्या आसपासचा संपूर्ण प्रदेश ज्यांनी जिंकून घेतला आणि एक नवीन सुंदर swarajya ज्यांनी स्थापन केलं, अशा महाराजांच्या कार्यकर्तृत्वाविषयी या श्लोकातून महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण या ठिकाणी थांबूया, वेळ होतो आहे आणि त्यामुळेच आपण थांबत आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या या ग्रंथाचं विवेचन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि शंभूराजांना नमन करून थांबूया. जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय. धन्यवाद.